बघा, एका शहराची लोकसंख्या प्रतिवर्षी दहा टक्क्याने वाढते. जर यावर्षी त्या गावची लोकसंख्या तीन हजार सहाशे तीस असेल तर दोन वर्षापूर्वी त्या गावची लोकसंख्या किती होती, हा प्रश्न लक्षात. एखाद्या वेळेस गावची लोकसंख्या, शहराची लोकसंख्या पूर्वीची दोन वर्षा अगोदरची, पाच वर्षा अगोदरची किती होती असा प्रश्न विचारला असेल तर अशा पद्धतीच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी एक सूत्र नेहमी ध्यानात ठेवा लेकरांनो. इथं नेहमी आपण चक्रवाढ व्याज सूत्र वापरतो. ए बराबर पी कंसामध्ये एक अधिक आर छेदस्थानी शंभर आणि कंसाचा घातांक एन. जेव्हा पुढील वाढ विचारलेली असते तेव्हा हे सूत्र आपण वापरतो. आता एखाद्या वेळेस बॅकडेट मधली पूर्वीची दोन वर्ष, चार वर्ष किंवा दहा वर्षापूर्वीची लोकसंख्या विचारली असेल तर सूत्र कोणतं वापरायचं लक्षात घ्या. पी बराबर ए, इथं मोठा कंस लक्षात घ्या, अंशस्थानी एक, छेदस्थानी लहान कंसामध्ये एक अधिक आर भागीला शंभर आणि या कंसाचा घातांक एन, कंस बंद. हे ते सूत्र. या सूत्रानुसार पावलं टाका. मग आता पी म्हणजे काय हो, तर प्रिन्सिपल अमाऊंट. प्रश्न गणिताचा नाही, मात्र गणिताशी संबंधित असा लक्षात घ्या. इथं प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजे दोन वर्षापूर्वीची लोकसंख्या यासाठीच हे चलपद समजा. आपल्याला पी चा व्हॅल्यू काढायचा. इथं पी असेच, ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट ज्याला आम्ही रास म्हणतो. इथं ही रास म्हणजे तीन हजार सहाशे तीस, याचा अर्थ या वर्षी त्या गावची ही लोकसंख्या, या वर्षीची ही लोकसंख्या म्हणजे हा ए. एच्या ठिकाणी तीन हजार सहाशे तीस लक्षात घ्या, तीन हजार सहाशे तीस आता या कंसामधली मांडणी एक छेदस्थानी लहान्या कंसात एक अधिक वाढीचा दर आहे दहा टक्के, आर म्हणजे रेट. आता हे दहा टक्के इथं आरच्या ठिकाणी छेदस्थानी शंभर आणि यांच्या ठिकाणी काय तर नंबर ऑफ इयर, ज्याला आम्ही गणितीय भाषेत मुदत म्हणतो. इथं दोन वर्षापूर्वी त्या गावची लोकसंख्या किती होती, गोष्ट दोन वर्षापूर्वीची म्हणून यांच्या ठिकाणी दोन, हा मोठा कंस बंद. लक्षात घ्या मित्रांनो, लक्ष द्या. इथं पी काढायचा, पी बराबर तीन हजार सहाशे तीस. आता इथे या शून्याला बारीक लक्ष द्या, हा शून्य गायब, हा मोठा कंस अंशामध्ये एक, छेदामधील कंसात एक अधिक, आता अंशामध्ये एक आणि छेदामध्ये दहा, लहान्या कंसाचा घात दोन किंवा वर्ग दोन. लक्षात घ्या. म्हणजे हे पी बराबर मित्रांनो लक्ष द्या तीन हजार सहाशे तीस, आता अंशामध्ये एक, एक अधिक एक छेद दहा हा पूर्णांक युक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण, छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे दहा एक दहा, त्यामध्ये अंश मिळवणे म्हणजे अकरा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा आणि या कंसाचा वर्ग. लक्षात घ्या. इथं पी बराबर लेकरांनो लक्ष द्या तीन हजार सहाशे तीस कंसामध्ये एक, छेदस्थानी या अकराचा वर्ग लेकरांनो एकशे एकवीस आणि दहाचा वर्ग शंभर. ह्या अशा काही गोष्टी. अकरा छेद दहाचा वर्ग म्हणजे अकराचाही वर्ग दहाचाही वर्ग, लक्षात घ्या. आता पी बराबर तीन हजार सहाशे तीस सोबत हा एक गुणीला आणि हा छेदस्थानी म्हणजे भागीला असलेला अपूर्णांक गुणीला स्वरूपात मांडायचा, म्हणजे गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. लक्षात घ्या. तो कसा, तर छेदस्थानी असलेले शंभर अंशस्थानी मांडा, अंशस्थानी असलेले एकशे एकवीस आता छेदस्थानी मांडा. त्या काही बारीक गोष्टी लक्षात घ्या, लिहून घ्या. पी बराबर तीन हजार सहाशे तीस, एक तीन हजार सहाशे तीस हा गुणाकार, इथं गुणीला मित्रांनो शंभर, आणि छेदस्थानी एकशे एकवीस. हे उलट कसं झालं लक्षात आलं तुमचं? हे पद भागीला होतं, याला गुणिला स्वरूपात मांडताना गुणाकार व्यस्त रूपात मांडावं लागते. मग आता हे दोन पद एकमेकास भागीला आहे आणि हा भाग तीन गेला, उरलेलं शून्य तीन वर टाका. पी बराबर काय हो तर तीस आणि शंभर यांचा गुणाकार म्हणजे पी, तीन एक तीन आणि हे तीन शून्य एक दोन आणि पी म्हणजे काय तर दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी त्या गावची त्या गावची लोकसंख्या तीन हजार एवढी होती. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आहे. प्रश्न विचारल्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. लोकसंख्या आणि चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.